हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, इकडे मी सकाळी सकाळीच मस्त फेस पॅक लावला होता. तर आता थंडीचे दिवस आहेत म्हटलं तर थोडंफार पॅम्परिंग करणं गरजेचं आहे. थ्रेड घ्यायचा आणि त्यानंतर बघा मी थ्रेडिंग पण केली होती माझी आणि माझी मी ॲब्रोज मी स्वतःच घरीच करत असते, त्यामुळे मी असा थ्रेड घ्यायचा आणि अशा अशा पद्धतीने ॲब्रो करायचे. तर अशा पद्धतीने मी ॲब्रो करत असते घरीच. तर हे बघा, अशा पद्धतीने आता माझे ॲब्रो पण करून झालेले आहे. फील जास्त नव्हत्या वाढल्या, साईडच्या वाढल्या की मी लगेच काढून घेत असते, ॲब्रो करत असते. तर आणि हे बघा मस्त. आणि मी फेस पॅक पण केला होता, कारण की आठवड्यातून एकदा पॅम्परिंग करणं खूप गरजेचं असतं. आणि आता हिवाळ्याचे पण दिवस आहेत, त्यामुळे स्किन जे आहे ते आपली खूप डल होते, त्यामुळे एकदा तरी आपण क्लीनअप म्हणजे घरच्या घरी स्क्रब आणि फेस पॅक करणं तरी खूप गरजेचं असतं. तर त्यामुळे मी असंच वेळ मिळाला की मी घरातले जे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत त्यानुसार फेस पॅक बनवत असते. तर आज मी कॉफीचा फेस पॅक बनवला होता. म्हणजे अगोदर मी कॉफीनी कॉफी थोडीशी घेतली, त्यामध्ये साखर टाकली आणि थोडंसं लिंबू टाकलं आणि त्या त्याने मी स्क्रब करून घेतलं आणि त्यानंतर मग फेस पॅक केला. तर फेस पॅकमध्ये मी कॉफी घेतली, बेसन पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकलं आणि गुलाबजल टाकून मिक्स करून फेस पॅक पंधरा मिनटं ठेवला, अप्लाय केला स्किन चेहऱ्यावरती. नंतर वॉश केला तर छान असा ग्लो पण येतो चेहऱ्याला आणि डी टॅनिंग जे असते, टॅनिंग वगैरे असतं तो पण निघून जातं, ते पण टॅनिंग वगैरे निघून जातं. आणि त्यानंतर मग माझ्या ॲब्रोज पण वाढल्या होत्या, त्या ॲब्रो पण थोड्याशा फील करून घेतल्या, म्हणजे साईडलाच वाढल्या होत्या थोड्याशा. तर अशा पद्धतीनं माझ्या जास्त पॅम्परिंग करणं, स्वतःच मी पार्लरमध्ये जात नाही, पार्लरमध्ये जाण्याची काही गरज नाही. जर आपल्याला आपल्या चेहऱ्याची जर काळजी घ्यायची असली तर थोडेफार ज्या गोष्टी आहेत त्या आपण घरीच अप्लाय करू शकतो, जे म्हणजे फेस पॅक म्हणा किंवा आपलं स्वतःसाठी जे काही वॅक्सिंग करणं, वॅक्स करणं किंवा फेशियल क्लीनअप करणं हे आपण घरच्या घरी करू शकतो. अशा पद्धतीनं होता आज माझा पॅम्परिंगचा दिवस. आणि आता थंडीचे एवढे दिवस आहे, एवढी थंडी वाढली आहे का काही विचारू नका, खूप थंडी वाजली वाढलेली आहे, खूपच थंडी वाढलेली आहे. त्यामुळे स्वेटर मी घालूनच ठेवलेलं आहे. तर आता संध्याकाळचे पाच वाजत आलेले आहेत आणि आज आहे मुलांचा हाफ हाफ डे होते आज, त्यामुळे मुलं लवकरच घरी आलेले आहेत. खूप आहे, त्यामुळे मस्त गरमागरम थोडीशी कॉफी करते, कॉफी घेते थोडी आणि नंतर मग मस्त स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मस्त मेथीची भाजी. तर इकडे बघा मस्त मी मेथीची भाजी हिरवीगार अशी निवडून ठेवलेली आहे. इकडे मस्त कोथिंबीर पण आहे भरपूर. तर आज म्हटलं रात्री मिस्टरांनी कोथिंबीर आणि हे आणलेले होतं मेथीची भाजी, तर आता मी निवडून ठेवलेली आहे व्यवस्थित. तर मस्त आता तर आता मस्त मेथीची भाजी पण करते आणि कोथिंबीरची वडी पण करते आणि त्यानंतर त्याचबरोबर मग थोडा स्वयंपाक पण बनवेल. तर चला त्या अगोदर थोडीशी कॉफी घेऊन घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते.
चला तर चला आता पटकन मस्त थोडीशी कॉफी बनवून घेते, कारण की थंडीचे दिवस आहेत. आमच्या इथं खूप थंडी आहे भाऊ. तुमच्या इथं पण थंडी आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता अगोदर कॉफी बनवून घेते, मग मस्त मेथीची भाजी पण बनवणार आहे, थोडं शेंगदाणे कूट घालून, आणि मस्त कोथिंबीरची वडी पण बनवणार आहे, मग स्वयंपाक पण करते. चला पहिल्यांदा कॉफी घेते, म्हणजे थोडी एनर्जी येईल, मस्त गरमागरम कॉफी, नंतर स्वयंपाकाची तयारी करते. मी मागवला होता मीशोवरून, तो आलेला आहे माझं पार्सल, तो तुम्हाला दाखवते मी ओपन करून.
किट्टू लावायचं मला.
तर छान वाटला होता मला हा ड्रेस, तर म्हटलं बघूया कसा आहे ते. तर हे बघा आलेलं आहे पार्सल. असं पॅक कसं केलं त्यांनी, ते बघा पार्सल आलेलं आहे. तुम्हाला पार्सल ओपन करून दाखवते. आणि इकडे चालू आहे मस्त माझी कोथिंबीर वडी बनवायची तयारी. तर मी कोथिंबीर का कट करून घेतलेली आहे, आता मस्त वडी बनवते. त्या अगोदर मी तुम्हाला पार्सल ओपन करून दाखवते की कसा ड्रेस आलेला आहे तो.
आणि आमचं ॲनिव्हर्सरी चालू.
बरं आहे, जरा छान वाटते,
जुडवा.
छान आलंय. साईज बघून घ्या. My God. तर हे बघा अशा टाईप आलेला आहे हा ड्रेस. स्लीवाला हे पण आहेत बांधायला.
हे बघ छोटू क्ले.
साईज मागवला होता, तर बघूया आता त्याला स्लीव मागून ना हे आहे, त्याला लेस आहे बांधायला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही होणार. तर तुम्हाला वेअर करून दाखवते मी हा ड्रेस कसा दिसतो ते.
अरे बघ आता किती मार. या छोटे बघ ना.
तर हे बघा हा ड्रेस ना एकदम भारी आलेला आहे मस्त, आणि खूप मस्त कापड पण छान आहे, कॉटनमधून नाही आहे, मिक्स आहे, म्हणजे असं काय म्हणतात त्याला टेरिकॉट मिक्स असं काहीतरी आहे हा कापड, आणि एकदम भारी वाटत आहे पण खूपच मस्त. आणि फिटिंग पण करायची गरज नाही. मी माझ्यासाठी एम साईज मागवलेला आहे, तर छान आहे. आणि मागून ना याला हे आहेत बांधायला, बघू शकता तो नॉट नॉट आहेत बांधायला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, शिलाई वगैरे मारायची फिटिंग करण्याची काही गरज नाही. आणि खूप मस्त एकदम बेस्ट आलेले आहे. तर अशा पद्धतीने ड्रेस आहे आणि खूपच भारी आलेला, एकदम मस्त, एकदम कम्फर्टेबल अशा पद्धतीनं पूर्ण हा ड्रेस आहे. शॉर्ट आहे थोडा, पण खालचा जो आहे थोडासा घेर आहे याला. बघू शकता याला असे नॉट पण आहेत मस्त, स्लीव्स पण छान आहेत. थंडीच्या दिवसामध्ये असे ड्रेस वेअर करायला छान वाटतात. पॅन्ट पण व्यवस्थित आहे, कापड पण बऱ्यापैकी आहे, जो प्राईसच्या अकॉर्डिंग प्राईसच्या अकॉर्डिंग छान आहे, मस्त आहे. मला तर आवडलं, एकदम कम्फर्टेबल वाटतंय आणि माझ्या साईजचाच आलेला आहे. कोथिंबीर वडी बनवायची आहे, त्यासाठी मी मस्त कोथिंबीर बारीक <clears throat> बारीक कट करून घेतलेली आहे कोथिंबीर, बघू शकता, आणि धुवून पण घेतलेली आहे स्वच्छ. आता याचा मस्त आपल्याला बेसन पीठ वगैरे घालून उंडा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, तर हिरवी मिरच्या, जिरं आणि लसूण थोडं मी बारीक करून घेत आहे. नंतर मग कोथिंबीरमध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपलं जिरं, लसूण आणि हिरवी मिरची होती ते ॲड केलेलं आहे आणि थोडं हळद, मीठ वगैरे टाकून मग जो आपलं पीठ आहे हे चांगलं मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मग हळद टाकली, त्यानंतर थोडंसं मीठ पण टाकलं आहे आणि या पद्धतीने चांगलं मळून घेतलेलं आहे, तेल लावून घेतलं आहे व्यवस्थित. तर हे बघा, कोथिंबीर वडी बनवायची आहे, तर त्यासाठी मी भिजून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बेसन, कोथिंबीर, जिरं, हिरवी मिरची, हळद, त्याच्यामध्ये ही चाळणी आहे. चाळणीमध्ये बघा मी तेल लावणार आहे चाळणीला. तर हे बघा, मस्त माझ्या वड्या ज्या आहेत ते बनवून झालेले आहेत, म्हणजे वाफून झालेले आहेत. त्याला मी मस्त कट करून घेते आणि तर हे बघा, त्यानंतर मस्त मी कट करून घेतले आणि मस्त तळून घेतले. तर एवढे छान आणि एकदम टेस्टी झाले होत्या कोथिंबीर वडी, तर खूपच भारी झाली होती. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.